जळगाव येथील महाबळ परिसरातील कार्यकारी अभियंता यांत्रिकी विभागात मोठा घोळ उघडकीस. माहिती अधिकारी कार्यकर्ता नितीन रंधे यांनी केले आरोप. माहितीच्या अधिकाराखाली मागवलेल्या माहितीमध्ये निविदाप्रमाणे लावण्यात आलेले चौकीदार, शिपाई, चालक, हेल्पर यांचे हजेरी पत्रक संबंधित कर्मचाऱ्यांचे आढळून आलेले नाही. त्यात जे कर्मचारी नियुक्त केलेले आहेत ते फक्त नावालाच आहे, पण रुजू असलेले कर्मचारी या प्रकल्पातील अधिकारी आणि कर्मचारी यांचे नातेवाईक असल्याची शंका माहिती अधिकार कार्यकर्ता नितीन रंधे यांनी उपस्थित केली आहे.
माझं नाव नितीन सुरेश रंधे. आपण यांत्रिकी विभागामध्ये माहिती अधिकार टाकलेला होता की आपल्याकडे टेंडर कसे कसे केले जातात. यांच्याकडे हेल्पर म्हणून टेंडर असतं एक आणि एक ऑपरेटर म्हणून आणि एक असतं शिपाई म्हणून. तर शिपाईचं जे टेंडर केलं यांनी, यांच्याकडे त्यांचे पुरावे कोणतेच नाही टेंडर केले त्याचे. 7-8 लाख रुपयाचं टेंडर होतं, तिच्यात कोणतेच पुरावे नाही, लायसन्ससुद्धा नाही. मी धनंजय पाटील साहेबांशी संपर्क साधला की साहेब असं आहे का? ते म्हणे तसं काहीच नाही आहे. मी कोल्हे साहेबांशी बोलत होतो, कोल्हे साहेब सांगत होते की आमच्याकडे ऑपरेटर जेव्हा लागला तेव्हा घेतला जातो, हेल्पर जेव्हा लागला तेव्हा घेतला जातं. पण मग दर महिन्याला त्यांचं पेमेंट कसं केलं जात होतं आणि त्यांच्यावर अधिकार म्हणून कोणाचाच वाच नाही आहे किंवा तो जो ठेकेदार आहे तो बीडहून टेंडर चालवतो आहे. इथं त्यांचं जळगावमध्ये कोणतंही कार्यालय नाही. जामनेर विभागामध्ये, जामनेर सबडिव्हिजनमध्ये त्यांचा टेंडर चालू आहे, तिच्यामध्ये एकही त्यांचा सुपरवायझर नाही, सुपरवायझर नाही त्यांचा, त्यांच्यावर मॅनेजमेंटच नाही त्यांचं. त्यांचं मॅनेजमेंट म्हणून आपले जे दांडगे साहेब आहे ते करत आहे. दांडगे साहेबांशी वारंवार बोललं जातं आहे, किनगे साहेबांशी वारंवार बोललं जातं आहे. किनगे साहेब सांगता आमच्याकडे 2 ऑपरेटर आहे, 2 हेल्पर आहे त्यांच्या. आणि जे काम चालू आहे आजपर्यंत कळगावला बागपूर उपसा सिंचनमध्ये तिथं सरकारी अधिकारी म्हणून एकही राहत नाही, ना सिव्हिलचा ना त्यांचा.
तर तुम्हाला वाटतं याच्यामध्ये बोगस टेंडर काढलं गेलं असं वाटतंय का?
80% भ्रष्टाचार आहे याच्यामध्ये.
मग तुम्हाला त्यांनी नेमकी काय माहिती दिली?
मी जेव्हा टेंडरची लायसन प्रत मागितली त्यांच्याकडून की टेंडरची प्रत देण्यात यावी मला लायसनची, तर त्यांच्याकडे त्यांनी मला माहिती अधिकारात सांगितलं की निरंक आहे, म्हणजे हे माहितीच उपलब्ध नाही. मग टेंडर झालं कसं?
तर मग पेमेंट कसं काढलं आहे त्या लोकांनी?
जे लोक लावलेले आहे त्यांच्या संबंधित आहे, जे ऑपरेटर हेल्पर जे आहे ते अधिकाऱ्यांच्या आणि जे कर्मचारी आहे त्यांच्या संबंधित आहे आणि त्यांच्या नातेवाईकांच्या हिच्यावर हे पेमेंट काढलं जातं.
यामध्ये 80% कर्मचारी बोगस असल्याचा ठपका नितीन रंधे यांनी ठेवलाय. यात लावण्यात आलेले कामगारांचे नियमानुसार PF, online कर्मचाऱ्यांचे स्टेटमेंट काढले असता ही सर्व बाब उघडकीस आली तरी संबंधित कार्यालयाची सखोल चौकशी करण्यात यावी व होणारा भ्रष्टाचार बंद करावा, यामुळे शासनाच्या खर्चात बचत होईल. जर असे नाही झाले तर जळगाव कार्यालयासमोर उपोषण करण्याचा त्यांनी इशारा दिला आहे.